मी पहिल्यांदा पाचोरा आणि भडगाव शहरातील तमाम मतदार बंधू भगिनी आणि मातांचे, तरुणांचे मनापासून आभार मानतो. त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आपल्या पाचोरा आणि भडगाव शहरामध्ये जवळपास 69 ते 70 टक्क्यापर्यंतच मतदान करून आपला लोकशाहीचा जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तो अधिकार बजावून 100% पालन केलं. त्याबद्दल पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम माता भगिनींचे, बांधवांचे मी मनापासून आभार मानतो. त्यातल्या त्यात सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो की महाराष्ट्रात, जिल्ह्यात कुठे काय झालं मला माहित नाही, परंतु पाचोरा आणि भडगाव शहरामध्ये थोड्याफार प्रमाणात कार्यकर्त्यांची हमरी तुमरी जर का सोडली, तर मला वाटतं अतिशय शांतपणे पाचोरा आणि भडगाव शहरातलं मतदान हे सुरळीतरित्या पार पडलं. त्याबद्दल सर्व पक्षीय कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो. अशीच शांतता ही अभेद्य राखण्याकरता मी सगळ्यांना मनापासून आवाहन करतो. खरं म्हणजे काल इलेक्शन झालं आणि आज सगळ्याच कार्यकर्त्यांमध्ये, सर्व पक्षीय नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह होता की उद्या लगेच काउंटिंग होईल आणि आपल्याला आनंदाचा आनंद घेता येईल, अशा पद्धतीचा उत्साह मला वाटतं सगळ्याच कार्यकर्त्यांमध्ये होता. परंतु निवडणूक आयोगाच्या निर्णयामुळे त्यांच्यामध्ये थोडासा हिरमोड झाला. आणि तिसरा विषय असा आहे की मागच्या काही चर्चांना उधाण पुन्हा आज आलेलं आहे. सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे की एवढे 20 दिवस हा मतमोजणीचा कार्यकाळ लांबलेला आहे, त्याच्यामुळे पेट्यांमध्ये काही घोळ होईल का, तिथं काही गडबड होईल का? पण मी आपल्या माध्यमातून सर्व हितचिंतकांना किंवा पाचोरा आणि भडगाव शहरवासियांना या निमित्तानं आव्हान वजा विनंती करतो की अशा प्रकारे कुठल्याही मतपेटीमध्ये अशी काहीही घटना घडणार नाही याची 100% खात्री मी या निमित्तानं आपल्याला देतो. तरी सुद्धा त्यांच्या समाधानीसाठी मला वाटतं निवडणूक आयोगानेच पत्रकार परिषद घेऊन अशा पद्धतीची मुभा दिलेली आहे की जर असं काही कोणाला वाटत असेल तर त्यांनी आपल्या त्या मतमोजणी केंद्रावर आपल्या आपल्या पद्धतीने तुम्ही तिथं सुरक्षा गार्ड ठेवू शकतात, अशा पद्धतीचं मला वाटतं आव्हान निवडणूक आयोगानेच केलेलं आहे. त्याच्यामुळे मी माझ्याकरता नाही, पण माझ्या कार्यकर्त्यांच्या, हितचिंतकांच्या समाधानीसाठी दोघही ठिकाणी मी स्वतंत्ररित्या आपलं गार्ड त्या दोघही मतमोजणी केंद्रावर लावणार आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची जर का परवानगी असेल तर दोघही जे गोडाऊन आहेत किंवा ठिकाणं आहेत पाचोरा आणि भडगाव शहरातली, त्या दोघही ठिकाणी मला CCTV लावता येतं का याची देखील परवानगीसाठी मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विनंती करणार आहे. जर त्यांनी परवानगी दिली तर मी त्या ठिकाणी CCTV सुद्धा लावणार आहे. त्याच्यामुळे जो काही चर्चांना उधाण बाहेर येतोय त्या चर्चांना कुठेतरी पूर्ण विराम मिळावा यासाठी या दोघी गोष्टी मी या निमित्तानं त्या ठिकाणी करणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर तुम